Republican Party of India मोडनिंब शहर यांच्या वतीने स्पर्धा परीक्षेतून दुय्यम निबंधकपदी निवड झाल्याबद्दल बालाजी शिवाजी कसबे यांचा सत्कार संपन्न. याबाबत सविस्तर वृत्तांत असा की नरखेड येथील बालाजी शिवाजी कसबे यांची नुकतीच महाराष्ट्र लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षेतून दुय्यम निबंधकपदी निवड झाल्याबद्दल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मोडनिंब शहर यांच्याकडून त्यांचा सत्कार करण्यात आला. हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम मोडनिंब येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर मधील रामदासजी आठवले सभागृहात पार पडला. आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्र प्रदेश संघटक नागनाथ नाना ओहोळ यांच्या हस्ते बालाजी शिवाजी कसबे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आरपीआयचे पश्चिम महाराष्ट्र प्रदेश संघटक नागनाथ नाना ओहोळ म्हणाले की सध्या सोशल मीडियाच्या युगात तरुणांनी राजकारणाकडे न वळता ग्रामपंचायत सदस्य, सरपंच पदाची स्वप्ने न पाहता स्पर्धा परीक्षेची तयारी करावी व यश संपादन करावे. तसेच शैक्षणिक प्रगतीबरोबर व्यवसाय शिक्षणही घ्यावे व नोकरीच्या प्रत्येक क्षेत्रात तरुणांनी आपला ठसा उमटवावा असे नाना म्हणाले. तसेच बालाजी शिवाजी कसबे यांचा आदर्श तरुण पिढीने अवश्य घ्यावा असेही नाना म्हणाले. यावेळी सुरेंद्र भैया शिंदे, वैभव ओहोळ, स्वप्नील दादा ओहोळ, लखन लंकेश्वर, दिनेश ओहोळ, बंडू जगताप, बंडू नाईक, सुनील वाघमारे, मंगेश माने, लक्ष्मण जगताप, पप्पू शिंदे, बाळासाहेब ओहोळ, केतन ओहोळ, संतोष लंकेश्वर, दिलदार वाघमारे, बळीराम जगताप, अमोल शेठ ओहोळ, महेश शिंदे, चैतन्य पाटोळे, विक्रम पाटोळे यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.